मित्रांनो, आज आपण चार्ट रीडिंगमधली एक इंटरेस्टिंग कन्सेप्ट शिकणार आहे, तिच्याने लोक बहुधा ट्रॅप होतात. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या मराठी मनी दुनियामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, इथे लाईव्ह मार्केट चालू आहे आणि कधी तुम्ही आपले रेग्युलर व्ह्युअर असणार तर मार्केट अनालिस्टच्या व्हिडिओमध्ये आपण ऑलमोस्ट ही स्ट्रॅटर्जी शेअर केली होती. पण ट्रॅप कसं केलं जातं आणि बिगनर ट्रेडरला कसं फसवलं जातं या संदर्भातलं आजचा व्हिडिओ आपला असणार आहे. तुम्ही कधी पाहिलं तर प्रिव्हियस दिवसाला मार्केट वरच्या साईडला आलं आणि नंतर ते पूर्ण वेळ साईडवेज झालं, बरोबर आहे. साईडवेज झाल्यानंतर नेक्स्ट दिवसाला त्याच रेंजमध्ये ओपन होतंय मार्केट आणि वरच्या साईडला गेलं, एकदम फास्ट मोमेंटम केली. म्हणजे इथे काय समजलं आपल्याला, ब्रेकआउट झालेलं आहे कोणत्या ह्या झोनचा, बरोबर आहे. हे सर्व गोष्टी ॲक्युरेट आहे मित्रांनो, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि या बेसवर ट्रेड घेणं पण ॲक्युरेट आहे की ब्रेक झाला आणि आपण इथे ट्रेड घेतला. पण तुम्हाला एक गोष्ट पाहण्याची गरज आहे, ती कोणती? जेव्हा ही इतकी मोठी कॅन्डल बनते ब्रेकआउटच्या टायमाला, ती कॅन्डल बनल्यानंतर त्यामध्ये स्ट्रेंथ आहे की नाही. कारण काय होतं ना, अशा टायमाला आपण पॅनिकमध्ये ना एंट्री करून घेतो, अरे ब्रेकआउट होतोय, प्राइस तर वर जाते, वर जात असल्या कारणाने आपण त्यामध्ये थोडी लवकर एंट्री करतो. कधी आपण ह्या रेंजला ॲक्च्युली मार्क केलं तर आपल्याला इथे पाहायला मिळतंय की एकोणपन्नास हजार नऊशे एकोणचाळीस पासून ही लेवल ब्रेक झाली तर त्याने जवळपास हाय कुठे मारला आहे पन्नास हजार दोनशे एकोणपन्नास, म्हणजे नियर अबाउट तुम्ही असं मोठा मोठी धरून घ्या की तीनशे पॉईंटच्या आसपास त्याने वन वे इथे रॅली केली एकदम इमिजिएटली. पाच पाच मिनिटाच्या कॅन्डल आहे. मग अशा टायमाला जेव्हा मोठी कॅन्डल बनते मित्रांनो आणि त्यामध्ये कधी तुमची एंट्री झाली तर तुम्ही इथे स्कॅल्पिंगच्या पर्पजने बसायला हवं, नाही तर तुमचा स्टॉप लॉस इथे स्ट्रिक्टली फॉलो करायला हवा. जशी पहिली कॅन्डल क्लोज होते आणि पुढच्या कॅन्डल परत वरच्या साईडला जाते तर तुमचा पहिल्या कॅन्डलच्या इथे स्टॉप लॉस यायला हवा, त्यानंतरची पुढची कॅन्डल जाते तर तुमचा इथे स्टॉप लॉस हवा. का? याच्या मागचं लॉजिक समजून घ्या. हा स्पाइक दिलाय, स्पाइक का आला? इथे जे सेलर बसलेले होते, म्हणजे इथे त्यांनी सेल केला होता आणि प्रिव्हियस दिवसाला त्यांनी मार्केटला इथे दाबून ठेवलेलं होतं पन्नास हजारच्या लेवलच्या आसपास, त्यांचे स्टॉप लॉस इथे मित्रांनो हिट झाले, त्यामुळे हा स्पाइक आलेला आहे. मी तुम्हाला नेहमी सांगतो, जेव्हा आपल्याला स्पाइक पाहायला मिळतो मित्रांनो आणि त्या स्पाइकमध्ये मार्केट वर आलेलं आहे, आता त्या स्पाइकमध्ये वर आल्यामुळे त्याने सस्टेन केलं नाही आणि मार्केट त्याच वेगाने परत त्याच रेंजमध्ये येऊन गेलेलं आहे, बरोबर आहे. आता कुठे आपल्याला ती रेंज परत लाईव्ह मार्केटमध्ये ब्रेक होताना दिसते. मग जेव्हाही एकदम मोठा स्पाइक येतो ना तर ह्या स्पाइकमध्ये स्कॅल्पिंग करणं किंवा स्टॉप लॉस ट्रेल करणं गरजेचं आहे, कारण दिसलेलं प्रॉफिट हे घरी घेऊन जाणं पण गरजेचं आहे. नाही तर या स्पाइकमधनं मार्केट परत खाली येणार आहे आणि तुम्हाला प्रॉफिट जे दिसतंय ते तुमचं निगेटिव्ह सुद्धा जाऊ शकतं आणि इतक्या वेळ साईडवेज झाल्यानंतर ऑप्शन डिके पण होणार आहे. तर कधीही मोठा स्पाइक सडनली येत असला तर कधी त्यामध्ये कधी तुम्ही एंट्री केली तर त्यामध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला स्टॉप लॉस ट्रेल करायचा आहे. आपल्याला कोणत्या ब्रेकआउटला व्हॅल्युएशन द्यायचं आहे ते पण आपण समजून घेऊया. जसं की तुम्ही इथे पाहू शकता, इथे एक पॅटर्न बनताना दिसतं, एक डब्ल्यू पॅटर्न, आणि डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट झाला. तेव्हा प्राइस त्या ब्रेकआउटच्या इथे थोडा वेळ सस्टेन करते किंवा स्लो आणि स्टडी वर जाते ना, तेव्हा आपण त्याला जेन्युअन ब्रेकआउट मानू शकतो. का मानू शकतो? कारण तिथे प्रत्येक प्राइस पॉईंटला बायर ॲक्टिवेट होत आहे, तिथे पॅनिक नाही आहे. स्लो आणि स्टडी तिथे बायर आहे ना ॲड होत आहे मित्रांनो. जेव्हा स्लो आणि स्टडी बायर ॲड होतात तर ते होल्ड करून ठेवतात. पण जेव्हाही मोठा स्पाईक वरच्या दिशेला किंवा खालच्या दिशेला येतो तर त्या टायमाला हे पॅनिक सेंटिमेंट आपल्याला दर्शवतो. याचे भरपूर उदाहरणं तुम्हाला पाहायला मिळतील. जसं की आता पहिले आपण जेन्युअन ब्रेकआउटला कसं आयडेंटिफाय करायचं. इथे आपल्याला हा एक झोन दिसतो, याचा एक ब्रेकआउट झाला, स्लो झाली प्राईस, स्लो झाली ब्रेकआउट झाल्यानंतर, म्हणून आपल्याला इथे वरती जाताना पाहायला मिळाली. त्याचंच एक उदाहरण पाहू शकता पुढे तुम्ही की या ठिकाणी मोठमोठ्या कॅन्डल बनायला लागल्या तर प्राईज वरती सस्टेन नाही केली आणि परत खाली येऊन गेली, म्हणजे जे ब्रेकआउट लेवल होती तिथेच ती प्राईज परत येऊन गेली. पण इथून स्लो आणि स्टडी जाते तर प्राईजमध्ये आपल्याला स्ट्रेंथ दिसते. पण ह्या इथल्या ब्रेकआउटला कधी तुम्ही पाहिलं तर प्राईज पूर्णपणे रिव्हर्सल झालेली दिसते. याचं एक अजून एक उदाहरण आहे, आपण चार्टवर मागे पण याला एकदा डिस्कस केलं होतं, थोडंसं मागे जावं लागेल त्याच्यासाठी की जेव्हाही मोठा स्पाईक येतो तर तेव्हा मार्केट आपल्याला कशा प्रकारे हे ट्रॅप करत असतं. मी नेहमी सांगतो की चार्टच आपल्याला सर्व गोष्टी सांगतो. सिमिलर कंडिशन आहे, साईडवेज मार्केट होतं लास्ट टायमाला, इथे स्पाईक आला मोठा, एकदम मोठा स्पाईक आला. ह्या स्पाईकमध्ये एंट्री केली की बोचला एवढा वेळ साईडवेज असताना याने ब्रेकआउट केला, एंट्री केली, मोठी कॅन्डल बनली, सस्टेननी केली आणि मार्केट स्लो अन स्टडी खालच्या साईडला येऊन गेलं. अशाच प्रकारे मार्केट ट्रॅप करतं. हा स्पाईक काय येतो ना हे आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे, because of हा स्पाईक मित्रांनो स्टॉप लॉस हिटमुळे आलेला आहे. प्राईस स्लो आणि स्टडी वर जाईल तर त्यामध्ये आपण स्ट्रेंथ आहे असं समजू शकतो. हां, कोणता स्पाईक आपल्या कामाचा आहे की जो स्पाईक मित्रांनो option seller option seller trap होतो. पहा, ऑप्शन बायर्स ट्रॅप होतो ना, म्हणजे त्यांनी ऑप्शन बाय केलेलं आहे कॉल आणि पुटचं, तर तेव्हा तुम्हाला स्पाईक पाहायला मिळतो एखाद्या पर्टिक्युलर रेंजच्या वरती. ते लहान पोझिशनमध्ये असतात, त्यांचे स्टॉप लॉस हिट करून देतं मार्केट, त्यांना ट्रेडमधनं काढून घेतं आणि मार्केट परत दुसऱ्या दिशेला जायला लागतं. पण जेव्हा ऑप्शन सेलर असतात, म्हणजे ज्यांनी कॉल आणि पुट सेल केलेले, विकलेले, तर त्या टायमाला आपल्याला शॉर्ट कव्हरिंग पाहायला मिळते. ह्याच टायमाला आपल्याला शॉर्ट कव्हरिंग पाहायला मिळते मित्रांनो. शॉर्ट कव्हरिंग किंवा म्हणा किंवा लॉंग अनवाइंडिंग म्हणा, म्हणजे कोणत्याही दिशेला मार्केट वेगाने जाईल. पण ह्या टायमाला आपण फक्त स्पाईक पाहणार आहे. मग स्पाईकमध्ये आपल्याला इथे स्कॅल्पिंग करायची आणि इथे आपल्याला आपला ट्रेड होल्ड करायचा. ही स्ट्रॅटर्जी आपल्याकडे हवी. त्यामुळे तुम्ही इथे कधी पाहिलं तर ही शॉर्ट कव्हरिंग होती म्हणून मार्केट वरच्या दिशेला हजार पॉईंट निघून गेलेलं होतं. मग सेलर आणि बायर ट्रॅप होता, म्हणजे सेलर ट्रॅप होतोय का ऑप्शन बायर ट्रॅप होतोय हे समजणं सर्वात महत्त्वाचं असतं मित्रांनो आपल्यासाठी, आणि ते समजण्याचं स्किल हे चार्ट आपल्याला दाखवत असतं. आता तुम्ही एक्झाम्पल कधी इथे पाहिलं तर आता प्राईस खाली आली, पहिला इथे सपोर्ट आयडेंटिफाय केला की जो प्रिव्हियस सपोर्ट होता, प्राईस वर गेली कुठपर्यंत, प्रिव्हियस जे रजिस्ट्रेशन होतं तिथे, तिथून परत खाली आणि परत आता वरती गेली. आता ती कुठे याला रिटेस्ट करते. कधी हे रिटेस्ट सक्सेस झालं ना तर त्याचं टार्गेट डे हायपर्यंत ह्या लेवलपर्यंत इझिली आपल्याला मिळू शकतं. पण कधी हे ब्रेकआउट फेल झालं तर प्राईस परत खालच्या बॉटम साईडला येणार आहे. मग ही जी लेवल असते ह्या लेवलला आपण नेक लेवल म्हणता, म्हणजे ह्या लेवलच्या वरती मार्केट आहे का खाली मार्केट आहे याच्यानुसार आपण आपला ट्रेड आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजे वरती कधी तुम्हाला पाहायला मिळाले तर तुम्हाला इथून जवळपास तीनशे पॉईंट पाहायला मिळतील आणि खाली कधी आला तर नियर अबाउट दोनशे ते तीनशे पॉईंट सुद्धा इथे तुम्हाला पाहायला मिळतील. या प्रकारे अनालिसिस करायचं. जेव्हाही स्लो आणि स्टडी प्राईस जाते तर हिच्यामध्ये स्ट्रेंथ आहे. हां, जेव्हाही डाऊनफॉल येतो ना तेव्हाची सायकोलॉजी वेगळी असते मित्रांनो, कारण तेव्हा सर्वजण पॅनिक होता आणि तेव्हा कोणत्याही भावाला विकायला तयार असतात. पहा, एक साधी गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला कधी एखादी गोष्ट घ्यायची शंभर रुपयाला, ती शंभर रुपयाची गोष्ट एकशे पाचला झाली, एकशे दहाला झाली तर तुम्ही वेट करणार आहे, बरोबर आहे ना, येऊ दे माझ्या प्राईजला, मी दोन चार रुपये वाढवून घेऊन घेईन. पण कधी ती गोष्ट तुम्ही शंभरला घेतली आहे, ती पंच्याण्णव झाली, चला तुम्ही होल्ड करणार आहे की ठीक आहे पंच्याण्णव येऊन जाईल वरती, ती नव्वद झाली तुम्ही थोडंसं पॅनिक होणार आहे, ती पंच्याऐंशी झाली तुम्ही पॅनिक होऊन तुम्ही त्यामधनं निघणार आहे, तुम्ही वेट करणार नाही. पण बाईंगच्या टायमाला आपण वेट करू शकतो, हा माझ्या प्राईजला आलं तर मी घेईल, नाही तर मी नाही घेणार. पण आपण ऑलरेडी ती गोष्ट घेतलेली आहे तर तिला होल्ड आपण करू शकत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो. म्हणून सेलिंगमध्ये शार्पनेस आपल्याला पाहायला मिळतो, बाईंगमध्ये आपल्याला स्लो आणि स्टडी मुवमेंट पाहायला मिळते. कधी तुम्हाला सेलिंगची पण सायकोलॉजी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही कमेंट करा, आपण त्यावरही इन डिटेल व्हिडिओ बनवू. आज आपण पाहिलेलं आहे की आपल्याला स्कॅल्पिंग केव्हा करायची आहे आणि आपल्याला होल्ड केव्हा करायचं आहे. कधी ही कन्सेप्ट तुम्हाला समजली ना मित्रांनो तर तुम्ही तुमचं प्रॉफिट घरी घेऊन जाणार. लहान मोठं प्रॉफिटच्या इथे गोष्टीने चालू आहे, प्रॉफिट आपण घरी घेऊन जाणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर यामुळे आपण घेऊन जाणार आहे, नाहीतर नुसतं तुम्ही आपल्या पी एन एलमध्ये प्रॉफिट पाहता आणि जाताना लॉस बुक करता तर याला काही अर्थ नाही आहे. ते पी एन एलमध्ये प्रॉफिट दिसतंय ते आपल्या अकाउंटमध्ये पण कन्वर्ट व्हायला हवं, त्यासाठी ही कन्सेप्ट लक्षात ठेवायची आहे. आणि यावर इन डिटेल व्हिडिओ हवा असेल, अजून तुम्हाला यामध्ये जर काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर कमेंट नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि अशाच प्रकारचे युनिक नॉलेजसाठी तुम्हाला माहिती आहे चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. धन्यवाद.